मॅचवर बसलाय काय?
बस ये. अरे अजून मॅच स्टार्ट होऊ यायला लय उशीर आहे. तोपर्यंत बाहेर जाऊन लपाछपी खेळता. चला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सोल्जे सोल्जे. बोलया सारखी पटापट.
आवरण.
बोल्या काय रे तुझं?
या आता आपण या जास्त को मेजॉरिटी.
मी सुटलो. नाही.
सुटला सुटला.
तुझे टाकीन चापेट खेळ तर.
कमेटी में कमेटी.
जास्त
कमिटी.
आम्ही तिघ.
दोघ दोघ सुटलो.
आम्ही दोघं सुटलो आता तुमच्या.
कमिटी में कमेटी.
कमेटी. बरं झालं असतं गणित लागला.
कमिटी में थांब.
बोल्या.
तिघा देख, तिघा देख, तिघा देख, तिघा देख, तिघा देख.
काय काय? सुट. सुट.
तू सुटला. डाळ भात मुले सात माझ्यासारखे टाकत त्याच्यावर राज्य.
अरे काय खेळताय?
अरे
काय चाललंय खेळाय?
लपाछपी खेळायला चालली या.
मला नाही घेणार.
ये की भाऊ.
अरे मला घे की.
घ्या की घ्या.
तू राहू दे.
ए थांबा. ए यार आपल्या बाले आलाय, थांबा की घ्या.
आता ह्या दोघांच्या.
मला घे.
थांबा पहिले.
हा
तिघा देख.
सुट्टा तुमच्या.
ए, तू सुटला.
देव पावला, देव पावला आपला.
डाळ भात मुले सात माझ्यासारखे टाकल त्याच्यावर राज्य. डाळ भात मुले सात माझ्यासारखे टाकल त्याच्यावर राज्य. बोल्यावर राज्य.
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100 आणलं आणलं रे आणलं. गावाला ती पावल.
आपण कुठे तर जाऊ, कारण पोरं आपली मोठी ना, मोठी ना पोरं आपल्यावर जाऊन पुंगावतील.
हो.
आणखीन तिकडे कुठे तरी जाऊ, चला.
आयला आलोय आता भाऊंच्या शेडात जाऊन लपतो. चला भाऊंच्या शेडात. आयला आलोय, इथं लागा जागाच नाही, इकडे जातो. इकडच्या भाऊंच्या शेडात जातो. आयला आलोया. ए गोल्याला हाणायला पिठाचं हे आणले ती गोळ्याचे, त्याच्या ह्याच्यावर थांबतो. आई आयो आईला आयो आईला आई गो.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
चौथी तिला आईकडे जातो, राहू दे बाबा. आई तर लई ना काही चौथीच्या पिसवा त्या गोले त्याच्यातला का माझं इकडं जातो. गोल्या नाही आला कुठलं पण हाय वाटलं वाटलं लपतो.
तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
गावात इथं का वाटते बरं, ह्या इथं का मला काढलं की फोडून पिसवांनी. आता इथं बसतो, गोल्याला की पिठाचा गोळा सांगतो त्याच्या ह्याच्यावर.
तिथलं नुसतं नाकातली केस जळली पाक. घाण वास येते राक्षी.
ही गावती की नाही ती गाबडी बोड्याची कुठं जाऊन बसलेली लागा गावना झाली ती.
तिच्या आईला आले आले झाड आले, तिच्या आईचं ढोल आले या आले इकडे झाले, ढोल आले ढोल आले. आईला पिठाचा गोळा करीस आई घातली गावलो का
ए पहिले तूच गावलं.
आता राज नाही आला पाहिजे. बालू आलंय बाल गोल्या ऐक, मी गावलोय पहिला, 5 रुपये दर, पण डाव वाचव भावा.
हे धर तुझं तुला 5 रुपये. मी असलं काय करणार नाही.
बर तुझ्या आईला दाखवतो, चल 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 तुझ्या आईला धरून ढोला डोमच्या, चल गप्पा
काय दाखवणार आहे? चल. तुला आहे
भोपच्या, चल पुढे.
5 रुपये द्यायला निघालेला.
ए आलंय रे ढोल, आलंय ढोल.
5 रुपये द्यायला निघालेला, मला सांगायला लागला, 5 रुपयाचा राज्य.
गोल्या आलं इथलं, इथं दोघंच थांबा आणि बाकीचे चला दोघं पळून. पहिला गावलं तर होय बाबा, काहीतरी उद्योग आहे.
ढोल आलंय ढोल.
परिस्टॉप.
आईला का पर्रे डोक्यावर आपडलाच का फिरवून होतो म्हणत इथं शांत बसा तर हाय आपटलीच आता. आता बस बोंबले. आता मग धप्प्या नाही ये का बुवानी टाकीन मुस्काडा तुझ्या.
आता घावली दोघं आईला.
काय लागा तर माझ्यावर राजील आई घातली.
बाब्या मला 5 रुपये द्यायला लागलेला शहाणपण.
धक्का गेला तिकडं. लका आता माझ्यावरच राग येणार आहे. लका काय लका तुम्ही
मला 5 रुपये देत होता म्हणला गडी.
गोल्याला का 5 रुपये असते तर घेतलं, इतकं आता लका झालंच नसतं.
नाही म्हणजे
ए, जिथं असेल तिथं सावध राहावा. ढोल आलाय ढोल.
मी म्हणते म्हणून तिथंच कोणतरी असणार. काय ते दिसते मला काय काय.
ढोला.
स्टॉप चादर स्टॉप. ए गावली गावली आता बाब्यावर
अरे बाल्या की म्हणजे बाल्या अजून.
आली आहे की म्हणजे
आता बाल्या बघ तुझा कसा धप्पे घालतो डुंबुलावर.
आणि बाले गावले म्हणून तू
आई ग.
बाल्या धप्पे घालणार. चला बाल्याला शोधाचा, तू शोध आता बाल्याला.
ए आपण का आपण
चला.
जा शोध बाल्याला.
आपण खाट्यावर बसलोय आता. या रेड्याच्या कुठं मागं फिरतात, चला कुठं तरी जाऊन बस.
ए मोरे, तुमची पण मला काही गरज नाही, सगळ्यांना एक चुटकी शोधीन.
झालं बा.
सांगायला लागला मला टाकणार.
आईला काय वाजतंय ही? बर हॅलो बाल्या, अरे लगा मी गावलो या. आता तू एकटाच राहिला यास. बरं आता असं कर, तू लप. आता गोल्या माझ्या बरं आहे. हा, आणि गोल्याला दाढ्या घाल. चालतंय, ठेव फोन. राज इकडे ये.
आलंच बाबा.
अरे ऐक की,
काय?
इकडे ये.
हा
बाल्या का नाही बाल्या तिथल्या हापशीपशी जाऊन लपला या.
हा हा.
ही फक्त सांगायचं होतं. आता ही तू गोल्याला सांग जा. अरे पण गोल्या मेन कुठं?
कुठं आहे का माहित राव?
गोल्या कानूस हापशीपशी लपला. थांब, तिकडंच जातो. राज, मी तिथं होतो नाही सांग तुला.
हा
ते बाजूला होता गोल्या आणि सांगितलं हापशीपशी.
हा
आता गोल्या हापशीपशी शोधायला गेलाय. आता मी जातो बाल्याकडे आणि दोघांचं एकमेकांचं आहे ते का शर्ट ती चेंज करतो आणि जमले.
हा हा भाऊ ओकेच. ती ती कर तेवढं मग होतं आपलं.
चला बाबा, मी बाबा जातो बाल्याकडे. हाय हाय. अरे लागा भारी की वाईज. अरे तू एकटाच राहिलायस आणि आम्ही लागा सगळीच लागा गावलूया.
होय
वाईज बाहेर ये तू बाहेर, सांगतो तू, तू ऐक.
कशाला येताना आलो आता निघाई ना.
बरं थांब, आता मी जा आत येतो.
ए
काय बाई
येतोय का बाब्या?
आईला आतच येणार काय? आलो आलो
लागेल बघ हवी.
आलो.
काय लका, चप्पल तुटली. रानात बोलाव, कुठं बोलावले मला? वडशातच बोलावले. चप्पल बी तुटली. काय काढवा लागा, गोळा करायचे. सगळी पोरं खेळतील लपाछपी लागा, मलाच काय नाही. अयो अरे हात काय? अयो अयो, भूत आहे का काय? अयो, दगड मारतो. अयो अ बाबूशी भेलो असता मी.
ऐ मी हाया ये. अरे आम्ही
तुम्हाला अक्कल आहे का नाही? त्याला काय मित्राला भेला होत आम्हाला रे खरं पाहिजे.
रडतोस का म्हणा?
बरं असू द्या, जाऊ द्या,
बोलट्या आम्ही बी खेळतोय की.
बालेन मी यार, ऐक की
असू द्या, जाऊ द्या. काय म्हणताय म्हणा?
गोल्यावर राज्य या आणि मी पहिला गावलूया, असं बेकार कंडिशन झाली. आता काय आम्ही काय नक्की काय आमचं आता होईल?
काय नाही, काय आता ह्यो गावला की तुझ्या डाव, तुम्ही परत लपाछपी खेळायचं.
अरे मग बाबा प्लॅनिंग सांग काहीतरी, म्हणजे माझ्यावर राज्य नाही याचा.
डाव असतोय की बाब्यावरचा.
होय होय.
हो
हा सांग की लवकर.
वय वय नको करू, चापट टाकीन आता. नीट नीट सांग काय असेल ती.
थांबा, आत कोण आहे का बघू.
अरे आम्ही दोघंच आहे.
ह्यो बंड्या कोणाचा आहे? ए बंड्या, बरं घेतलाय का तुम्ही?
अरे भांडे हाय कोणाचा असू दे, तू सांग. हो घेतला, इकत घेतलाय.
बरं असं
अरे दारू पिऊन आलेच का का असं करतोयस ती?
अरे काय सांगू का मला होती. बरं बाई का तुम्ही थांबके, माझं
अरे प्लॅनिंग सांग की. हा
सांग लवकर.
प्रोटीन हरभरा थांबके, माझं हरभऱ्याचं प्रोटीन मी येताना एवढाच हरभरा आणलेलं प्रोटीन म्हणून वाटत चक्कर बिक्कर कलर देतो का काय?
अरे केलं नाही तर सांग पाडदेशी आयडिया.
प्रोटीन प्रोटीन संपलेला का आता? काय येऊ बुंदी चालू, बुंदी बुंदी चालू दे मला बुंदी.
सांगायचे का नाही तुला?
अरे बुद्धी असता ती बुंदी नाही.
थांबा
ऐ बुंदी नाही, बुंदी असते ती.
थांबा, इथं गणपतीचं देऊळ आहे, मला आयडिया सुद्धा. गणपती बाप्पा मोरया आले सांग. हा गावली आयडिया लगेच. कसं आहे आपला गणपती बाप्पा विश्वास आहे. ए तू शर्ट कुठला घातलाय?
हा
उभा राहा की.
ओके यार, निळ्या कलरचा घातलाय, सांग तू पाडदेशी पुढचं.
तू कुठला मंडळाचा आहे? मंडळाचा
मंडळाचा आहे माझा. हा
थांब,
नाकात काय माशी गेले वे?
आज जा, आज जा तू, मी सांगतो सगळं. आज जा
हा रिटतोस मला.
आता. ए मी जाऊ का मग?
ए नको नको भावाला काही आयडिया सांग.
शर्ट काढ. अरे वट की, अरे ह्याला उठव रे.
अरे पाडदेशी सांग.
तू मला आयडिया सांग, मी याला आज सांगतो.
बोल.
हा शर्ट काढ, ह्याचा शर्ट आपल्याला पाहिजे ना.
अरे काढ.
शर्ट काढ.
बरं
अरे उभा राहून काढ की.
अरे नाही तुला काढायची म्हटलं बाई.
म्हणणं काय नक्की तुझं?
काय असेल ते असेल. तू शर्ट काढला का रे? शर्ट काढलं का?
काढलं काढलं. अरे काढलं की.
अरे काढतो की, हळू गाज घे की.
तू काढला, यानं काढला नाही.
काढलाय.
मला उशीर होतोय, घरची मारते. जाऊ का मी?
बरं काढलं.
हा काढलं, काय करायचंय?
ए थांब की भावा. बरं काढलं, आता काय करू?
अरे काढ की तू शर्ट.
काढलाय की बाबा,
ए, त्याला दे शर्ट.
धर.
आणि माझा घे तुला बस का?
घाल तू. घाल तुम्ही सांग.
आता माझ्या आलं दे.
घालू होय.
त्या लाडूला.
बरं आता घातलं काय? आता काय करू?
काय करायचं होय? मला आता वेळ माझ्या अंगात वार शिरू दे. हा हा, थांबा सांगतो. तू इथं बस.
कोण?
तू बस की इथं. तसा नाही, आत बस, मी सांगतो. पाटण इकडे कर, पाटण इकडे.
अशी बर आणि काय?
पाटण इकडे कर.
अरे म्हणजे मग काय आता असं ही इकडे करू.
हा बस बस. ओके. तुमच्या गँग मध्ये ती मोरे बुटाक नाही का?
हाय हाय, मोरे बुटात आहे.
तिच्या अंगात जीव नाही, त्याला चवचव करायला घेतलाय वे.
घेतलंय असू दे.
अरे मगाशी वाचलं नाही तर त्याच्यावर टोलाच पडला असता.
होय.
मगाशी होत.
बरं असू दे, ते गोळीच्या आहे का हाताचं मरेल ती. बरं आता मी सांगतो तसं ऐका.
मी असं पाटांगणा केलं.
मी हो का गोंद्या येईल कुठल्या बी कुठल्या बी शनी. बाल्या हायस का गेलास?
हो. अरे हाय की, मी लोक नाही.
हालू नको, तुला आता सांगतो. जो गोल्या आला तरी काय म्हणणार नाही. गोल्याला शर्ट वाचतोय. हा मोरेला मी काय सांगतो माहितीये का?
हा.
बाल्या काय आपण टाकीपशी हा सोना आजीच्या शेणात लपलाय.
बर बर.
काय तिथं जाऊन शोध असं सांगतो बरं का मी त्याला.
हा सांग सांग. म्हणजे
गोल्या आता कुठं असेल, हिंडत असेल ती बोंबलत, त्याला काय नाही. त्याला तुम्ही कुठं सांगितले त्याला कुठं असेल तो गोल्या?
हा आज हापशीकडे असेल, हापशीकडे.
मोरेला मी सांगतो. कलर मारतो काय हो? कशाला काय ह्याला घेतलंय खेळाय. मी जाऊ का मग?
जा जा.
फायबर तू खाली बस तिथं मारते कोण.
जा त्या मोरला सांग जा.
मी जातो, मला आता रानात बोलावलंय.
जाता जाता मोराला बी सांग.
माझं आईला तुम्ही लगा इथं आलं, किस्सा टाइम गेला, घड्याळ बी नाही. चला जाऊ का? जातो रे, सांग जातो.
जा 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 मोरला सांग.
काय लागा काम लावली ती चोळी खेळती ती. जातो बाबा, काय तर घरची मालकीण नाही. पाहिला मी लगा हे सांगितले, आता मोरेला सांगतो. मोरे गावला तर बरं, नाही तर बसू दे तिकडे त्या शेडात कोण पडेल. वास बी घाण येतोय कसलं काय त्यांचा राडा. काय बोललेलं मोरेला ऐकू गेलं नाही, झोपले. मोर्या मोर्या अ मोरे उठ की.
नाही, कोण नाही. काय
तुम्ही लपाछपी खेळताय असं मला कळलं.
तेच की मग.
मला त्यांनी सांगायला लावलं या. बाल्या कुठं लपलाय माहिती का तुला? तो लपलाय तिथे सोन्यानं.
कळलं का? आता जायचं, गोल्या कुठं असणार हापशी गाडी जायचं. त्या गोल्याला काय सांगायचं माहितीये का?
काय सांगायचं?
ते बोलू नको, सांगतो जेवढं करायचं. मला रानात बोलावले.
जा की मग.
आता तुमचं करावं भलं तेच म्हणते माझं खरं.
अरे माझं पाय कुठे काठी आणतीस काही?
जायचं गोल्याला काय सांगायचं?
काय सांगायचं?
काय सांगायचं रे? हा काय सांगायला लावले? हा काय, हा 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 सांगतो. हा काय काय माझ्या डोक्यातनं जाते. हा ओ सांगतो आता काय सांगायला लावलेलं गोल्यानं. हा गोल्याला जाऊन सांगायचं, बाल्या सोनाई म्हातारीच्या शेडात लपलाय.
काय सांगायचं?
काय जायचं आणि म्हणायचं, त्याला म्हणायचं तुझा तिथं शोध आहे.
हा हा
त्याला सांगायचं नाही. झाले काय माहिती का इशी, बाल्यानं घातलाय बाब्याचा शर्ट आणि बाल्याचा शर्ट घातलाय बाब्यानं, त्यामुळे बाब्याला असं बसवलंय.
हा हा
म्हणजे बाल्याचा शर्ट ओळखतो ना त्याला, क्रिकेटचा घातलाय.
मग माहिती आहे.
त्याला म्हणायचं क्रिकेटचा शर्ट घालून असं बसले टेकडं, लेव शर्ट डाव पुंगल तुझ्या, तू रडशील बिडशील, रडला बिडलास तर तुझ्या अंगातलं रागात कमी होईल, असं म्हणायचं. काय मी रानात जातो म्हणजे कसं डाव शांत होईल.
चालतंय.
आणि ऐका झाले काय, बाब्या बसला तिथं, बाल्या नाही. ते डाव पुंगल, त्याला डाव पुंगवायचे ना तुम्हाला का नाही पुंगवायचं? तू इथं झोपून कसा पुंगल, बाकीची कुठे गेली?
व्हायचे की
तुझा जीव एवढूसा हाय का?
गेले असते.
जीव तुझा हाय का अंगात?
नाही
हाणते तुला उचलून आपटीन. सांगितलं तसं कर, सांगितलं तसं कर.
आपण मग
काय जायचं सांगायचं, मी जातो इकडून रानात, तू इकडून जायला हापशी खाली.
चालतंय. हा
तो गोल्या असला तर ठीक, नसला तर त्याला मारा तुम्ही सगळ्यांनी.
चालतंय. चल इकडं काठी.
मला रानात जाऊ दे. ए रानात जायला,
काठी देखील डुकर बिकर असले म्हणजे
रानातल्या माणसाला लागते तर तुला लागते रे, तुला लागते रे.
दोन्ही पडायचं.
पण रानात डंबडा डंबडा अ मोरे मारती छो. मी जातो आता रानात.
ए गोल्या गोल्या, पेलत आहेस का काही?
अरे मोरे नाही की रे पेन.
ये रे तू.
अरे
ती सोनाई म्हातारीच्या ना,
हा ती
आता काय चुप.
अरे ती सोनाई म्हातारीच्या ना शेडात कोण बालकलाय तिथं जातो तू, जातो तिथं
हा हा जातो की.
आणि टपकरी जातो आपला, जातो माझ्या मार्गानं.
हा हा शॉर्टकटनं जातो, थांब आता.
आईला मम्मीने मला
काय मोऱ्याच्या बारका पोरानं सांगितलंय तर, पण खरे निघालं तर बरे, नाही तर माझ्या डाव निभात टाकायचा. बघू या.
ह्याच्या पुढचं दुकानात झिरो सोडा घ्यायला प्याला तर राहून दे दुसरं. असलं तर बरं, नाही तर माझंच पत्ता नाही. तो बाल्याचा शर्ट इथं काय करतोया? बाल्या तर असेल ना? बाल्या स्टॉप.
अंड्या गायला गोल्यानं मी बाबे, मी बाल्याचं शर्ट घातला होता.
वा, हे लागा.
कसा वाटला गोल्या आमचा प्लॅन?
कसं प्लॅन होता?
लागा. आता उद्या खेळूया की संध्याकाळी किंवा उद्या.
बरं चाल,
कारण आता डाव पुंगलाई
अरे
बरं असू दे, बरं असू दे, चला
असू दे की.
उन्हाचं कुठं लागा.
चला
बरं, राहू दे, राहू दे, चला.
चला मंदिरात जाऊन बसू.
मंदिरात वाईट बसून जाऊ, चला.
घरी कोणतरी वरडायचं मालक आला म्हणजे आलायच नाही.
व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.